baramati त हवा पवारांचीच, पण नेमक्या कोणत्या? महारोजगार मेळाव्यातील शिट्ट्या टाळ्यांमुळे महायुती गोंधळात. शरद पवार आणि अजित पवार यांच्या भाषणावेळी जोरदार घोषणा. baramati त शनिवारी महायुतीच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत विविध विकासकामांच्या उद्घाटनासह नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक राजकीय खलबते होणार अशी शक्यता वर्तविण्यात येत होती. मात्र संपूर्ण कार्यक्रमावर कोणीही टीका टिप्पणी केली नाही. मात्र व्यासपीठावर शरद पवारांचे आगमन झाल्यानंतर तसेच त्यांच्या भाषणावेळी तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भाषणावेळी बारामतीकरांनी शिट्टी वाजवून जल्लोष केला. दोन्ही नेत्यांच्या आगमनावेळी जल्लोष. शरद पवार यांनी व्यासपीठावर येण्यापूर्वी प्रवेशद्वारासमोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी हस्तांदोलन करीत भेट घेतली. पवारांचे व्यासपीठावर आगमन होताच बारामतीकरांनी एकच जल्लोष केला. यावेळी पवारांनी हात उंचावत बारामतीकरांना अभिवादन केले. काही वेळानंतर शरद पवार यांचे नाव भाषणासाठी पुकारण्यात आले तेव्हा बारामतीकरांनी शिट्ट्या, टाळ्या वाजवत जल्लोष केला. अजित पवार यांच्या भाषणाच्या वेळी देखील एकच वादा अजितदादा या घोषणा देण्यात आल्या. साहेबांचा तो कागद फडणवीसांनी ठेवला खिशात. शरद पवार यांनी फाईलमधून एक कागद काढत फडणवीसांना दिला आणि त्यावर दोघांनी चर्चा केली. त्यानंतर स्माईल देत फडणवीसांनी तो कागद घडी घालून परत खिशात ठेवला. नेमका कशाचा असेल तो कागद याची उत्सुकता लागली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.